नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हळदी कुंकू का करतात आणि हळदी कुंकू या कार्यक्रमासाठी स्पेशल उखाणे कोणकोणते घेतले जातात. तर सुरुवात करूया. संक्रांतीला महिलांचा उत्साह असतो तो हळदी कुंकू कार्यक्रमाचा. संक्रांतीच्या दिवशी जरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणे शक्य झाले नाही तरी रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करता येतं. त्यानिमित्ताने संक्रांतीचं वाण देता येतं. पौराणिक कथेनुसार सुहासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे असं मानलं जातं. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा ही आर्य संस्कृतीतील आहे. अतिप्राचीन मातृसंस्कृतीत देखील लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. ग्रामदेवतांना देखील कुंकू फार प्रिय होतं. तसेच दुर्गापूजेतही कुंकवाला खूप महत्त्व आहे. कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. भारतीय संस्कृतीत अनेक शुभ कार्यामध्ये कुंकू हे स्त्रियांचं लेणं ठरलं आहे. कुंकू हे देवादिकांच्या पूजेत अनिवार्य आहे. लग्नपत्रिकेला सुद्धा कुंकू लावून मग ती नातेवाईकांना, आप्तेष्टांना पाठवले जाते. नवीन वस्त्र परिधान करायला काढताना त्या कापडाला प्रथम कुंकू लावतात. कुंकू हे सुवासिनीने सुवासिनीलाच लावायचे असते. सुवासिनी घरातून बाहेर पडताना घरची गृहिणी तिला कुंकू लावते, म्हणजे तुझे सौभाग्य अक्षय राहो अशी उदात्त आणि महन्मंगल भावना ही त्यामागे असते. आजच्या विज्ञानाच्या प्रगत युगात भारतात कुंकू लावण्याची पद्धत अजूनही आहे. अलीकडे कुंकवाच्या जागी टिकल्या वापरतात, पण यात सुद्धा मांगल्याचे आणि सौभाग्याचे ओझ आहे. समाजातील सर्व स्तरांच्या स्त्रियात विशेष प्रसंगी स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ करण्याची पद्धत ही आजतागायत सुरू आहे. चैत्र गौरीला चैत्र तीज ते अक्षय तृतीयेपर्यंत हळदी कुंकू करतात. संक्रांतीनिमित्त सुद्धा हळदी कुंकू हे संक्रांत सणापासून ते रथसप्तमीपर्यंत करतात. त्यानंतर गौरी गणपती असो, नवरात्र असो, या काळातही हळदी कुंकू करण्याची प्रथा आहे. हे समारंभ म्हणजे गृहिणी पूजन, आदर सत्कार, स्नेहमिलन आणि सामाजिक ऐक्यासाठी खूप आवश्यक आहे. हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे. त्यामुळे जेव्हा तुम्ही हळदी कुंकू समारंभासाठी काही सुवासिनींना बोलावता तेव्हा योग्य पद्धतीने त्यांचा आदर सत्कार केला गेला पाहिजे. सुवासिनी महिलेला हळदी कुंकू लावल्यानंतर तिला अत्तर लावावे, त्यामुळे तिच्यातील मातेला प्रफुल्लित करता येतं. त्यानंतर बोराने तिची ओटी भरा आणि त्यानंतर सुहासिनी सौभाग्याचे प्रतीक असलेल्या वस्तू भेट म्हणजे वाण द्या. वाण देताना पदराचे टोक धरून ते दिले पाहिजे.
त्यानंतर तिळगुळ देऊन नमस्कार करा. हळदी कुंकू आणि वाण देणे या गोष्टीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होतो आणि ईश्वराविषयी जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. म्हणजेच दान करण्याची भावनाही वाढीस लागते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन ते देतात, कारण वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे होय. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचा त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शकरूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते. हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होतात आणि जीवाला इच्छित फलप्राप्ती होते आणि दानसुद्धा सत्कारणी लागते. म्हणून तुम्ही बघितलंच असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देतात. संक्रांतीला वाण देणे याचे आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, पण हे वाण देऊन आपण नात्यांमधील गोडवा देखील जपतो. त्यानंतर हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात प्रमुख आग्रह असतो तो म्हणजे उखाणे घेण्याचा. तर या कार्यक्रमात उखाणे कोणकोणते घ्यायचे ते आपण बघूया. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचं नाव घेण्याचा मान मिळाला मला पहिला. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, रावांचं नाव घेते ची सून. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. फुलांनी सजविले हळदी कुंकवाचे ताट, फुलांनी सजविले हळदी कुंकवाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. गोकुळ झाले दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, गोकुळ झाले दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ, रावांचं नाव घेते झाली हळदी कुंकवाची वेळ.
श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मिळी, श्रीकृष्ण रास खेळे गोपिकेच्या मिळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान, साड्या घातल्या आहेत सर्वांनी छान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा, तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नभी उमटले सप्तरंगाचे इंद्रधनुष्य, नभी उमटले सप्तरंगाचे इंद्रधनुष्य, रावांचं नाव घेते मिळो त्यांना दीर्घायुष्य. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते संक्रांतीचा सण. तुम्हाला जर उखाणे आवडले असतील तर कमेंट करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.